नमस्कार माऊली भक्त हो, जय गजानन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. आज आपण एका माऊली भक्ताला आलेला अनुभव ऐकणार आहोत. श्री महेश नेवरीकर, अहमदाबाद या भक्ताला आलेला महाराजांचा अनुभव आज आपण ऐकणार आहोत. जय गजानन. आज त्या गोष्टीला एक तप म्हणजे बारा वर्ष पूर्ण झाली, पण आम्हा सर्व लोकांच्या मनात ती आठवण आजही ताजी आहे. एका प्रकारचा आध्यात्मिक आनंद प्राप्त करून देणारी ती गोष्ट आहे. सद्गुरूंची कृपा या दृष्टीने आम्ही आजही मनात जपून ठेवली आहे. गुरुतत्व एक आहे असा संदेश देणारा तो अनुभव आम्ही मनाच्या कोपाऱ्यात जपून ठेवला आहे. इसवी सन दोन हजार सहा फेब्रुवारी महिन्यातील ही गोष्ट. अहमदाबाद येथील त्रागट येथे आम्ही जेव्हा समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांचं मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला, तेव्हा मंदिरात श्री दत्तात्रेय, श्री स्वामी समर्थ, श्री साईबाबा अशा सर्व देवतांच्या मूर्ती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला, जेणेकरून सर्व भक्तांची सोय होऊ शकेल. मंदिरासाठी जागा घेताना आलेले अडथळे, भूमिपूजनाच्या वेळी उद्भवलेले कठीण प्रसंगातून मार्ग निघणे, ऑक्ट्रोईसाठी असलेल्या प्रचंड गर्दीतून सहजपणे गाडी बाहेर निघणे वगैरे प्रसंगात श्री गजानन महाराजांच्या कृपेची अनुभूती आम्ही घेतलीच होती. गजानन महाराजांच्या कृपेने मंदिरात बांधकाम पूर्ण होऊन मंदिरात मूर्ती प्रतिष्ठापनेचा दिवस निश्चित झाला. अहमदाबादच्या सौ विनिता गोडबोले यांनी मंदिराच्या बांधकामात आम्हाला प्रोत्साहन देऊन आर्थिक मदतही केली होती. त्यांची अशी इच्छा व्यक्त केली की महाराजांच्या मूर्तीसमोर चांदीच्या पादुका असाव्यात. स्थापनेचा दिवस जवळ येत होता. सौ गोडबोले यांनी आम्हा विश्वस्तांना बोलावून म्हटलं की मला मनापासून असं वाटतंय की आपण सद्गुरूंसाठी तीन वेगवेगळ्या पादुका घडवून घ्याव्यात. तीन मूर्तीसमोर तीन वर्तुळकार मांडणीतील पादुका चांदीच्या पत्र्यात घडवून घ्या. त्यांच्या इच्छेनुसार मग आम्ही अशी पादुका कोठून मिळतील याचा शोध घेणे सुरू केला. अहमदाबाद सारख्या मोठ्या शहरात ही गोष्ट सहज शक्य नव्हती. सहज शक्य होती, पण प्रश्न होता तो वेळेचा. उपलब्ध वेळ कमी होता. आम्ही सर्वांनी त्या दृष्टीने बराच प्रयत्न केला. बऱ्याच सोनाराकडे दुकानातून फिरलो, पण कुणीही त्या ठरलेल्या वेळात पादुका देण्यास तयार झाले नाही. शेवटी जेव्हा लक्षात आलं की आता पादुका मिळणं शक्य नाही, तेव्हा सर्वानुमते प्रतिष्ठापना झाल्यावर पुढे पादुकांचा विचार करावा इथपर्यंत सर्वांनी मनाची तयारी केली. केवळ पैसा गाठीशी असून चालत नाही, सद्गुरूंची इच्छा, त्यांचा आशीर्वाद महत्त्वाचा असतो. पादुका पुढे होतील असं एकीकडे ठरलं, तर सगळ्यांचंच मन मात्र खट्ट झालं होतं. अशाच विचारात फिरत असताना एका ठिकाणी एका दुकानावरील पाटीकडे काही लोकांचं लक्ष केलं.
साई ज्वेलर्स. तसंही कार्यक्रमाशी संबंधित अन्य काम होतंच. मनात विचार आला, बघूया साईबाबांची कृपा झाली तर कुणी सांगावं. या विचारांना साईबाबाचं स्मरण करून दुकानदाराजवळ पादुकांचा विषय काढला. दुकानदार म्हणाला, हे काम ना एक दिवसाचं आहे, सहज व्हायला हवं. त्याला विचारलं, तुम्ही कराल? म्हणाला, का नाही करणार, मला द्या, साईबाबाचं काम आहे, यात आनंद आहे. त्याने खरोखरच एका दिवसात तीनही पादुका मनाप्रमाणे तयार करून दिल्या. आम्ही म्हटलं, चला साईबाबा पावले. पादुकांचा प्रसाद पावला. आम्ही सर्व प्रफुल्लित मनात प्रतिष्ठापना करण्यासाठी तयार झालो. प्रतिष्ठापनेचा दिवस उगवला. तीन दिवस शास्त्रोक्त पूजा करण्यात आली. ते तीन दिवस आम्ही सर्व कार्यकर्ते कधीही विसरू शकणार नाही. आम्हा सर्वांना तो मूर्ती स्थापनेचा दिवस आठवतो. आम्ही सर्व लोक अगदी सकाळीच मंदिरात एकत्र जमलो. नामस्मरणाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. जय जयकारात आणि नाम गजरात सर्वप्रथम श्री दत्तगुरूची मूर्ती आसनस्थ करण्यात आली. आता क्रमश तीन मूर्ती आसनस्थ होणार होत्या. श्री गजानन महाराजांच्या त्या मंदिरात श्री स्वामी समर्थ आणि श्री साईबाबाही विराजमान होणार हे ठरलं होतं. श्री दत्त महाराज विराजमान झाल्यावर श्री स्वामी समर्थाच्या मूर्तीला आता विराजमान करावे या विचाराने मूर्ती उचलण्यासाठी काही भक्त खाली झुकले. श्री स्वामी समर्थ महाराज की जय म्हणून मूर्ती उचलण्याचा प्रयत्न केला, पण मूर्ती जागची हललीच नाही. योग्य पद्धतीने मूर्ती उचलायला हवी असं कुणीच बोललं, पण या आधी तर त्याच मूर्तीची मिरवणूक निघून शोभायात्रेच्या स्वरूपात सर्वच मूर्ती आजूबाजूच्या वस्तीतून मिरवण्यात आल्या होत्या. म्हणजे मूर्ती उचलण्याचा अनुभव पाठीस होता. तरीही पुन्हा प्रयत्नपूर्वक मूर्ती हलवण्याचा प्रयास झाला, पण आश्चर्य म्हणजे मूर्ती थोडीही जागची हलली नाही. यज्ञ मंडपातून गाभाऱ्यात मूर्ती तर न्यायला हवी. मग काहींना वाटलं पूजेत काही चूक तर झाली नाही ना, या विचारानं मग स्वामींना माफी माफी मागून त्यांना भक्तांनी साष्टांग नमस्कार घातला, तरीही मूर्ती जागची हलली नाही. आम्ही लोक जे गजानन विजयीचं रोज पारायण करणारे तिथे होतो, त्यांच्या मनात हरिपाटलाने प्रयत्न करूनही गजानन महाराज जागचे हलले नाही. तो पोथीतला प्रसंग उभा राहिला आणि त्या प्रसंगाचं श्री दासगणू महाराजांनी केलेलं वर्णन त्या ओव्या सगळ्यांना स्मरू लागल्या. हरी पाटील उठावया लागल्या, यत्न करावया, परी ते अवघे गेले वाया, हलेनाथ समर्थ मुडी. स्वामी समर्थाची मूर्ती जागेवरून का हालत नसावी याचा विचार सर्व करू लागले.
तिथे एक वयोवृद्ध सेवेकरी होते. ते सगळ्यांना सांगू लागले, आपण गजानन महाराजांचं मंदिर मनात योजून कार्य करत आहे. प्रथम गजानन महाराजांची मूर्ती आसनस्थ करा, नंतर स्वामींना विनंती करा. त्यांच्या विनंतीस मान देऊन सर्वानुमते मग प्रथम श्री गजानन महाराजांची मूर्ती स्थानापत्र करण्यात आली आणि नंतर स्वामीच्या मूर्तीला प्रार्थनापूर्वक तिथून हलविण्यात आलं. आश्चर्य म्हणजे आता ती मूर्ती विनासायास सहजपणे उचलल्या गेली. सर्वांनी गजानन महाराजांचं, स्वामी समर्थ, साई महाराज, दत्तगुरु सर्वांचाच उंच स्वरात जयघोष केला. त्या दिवशीच्या त्या अनुभवानंतर प्रत्येकच भक्त मनातून आनंदित झाला होता. नंतर त्या सर्व मूर्तीसमोर जो तो प्रार्थनापूर्वक हात जोडून उभा राहिला, तेव्हा तिथे असलेल्या प्रत्येकालाच मनातून एक गोष्ट पटली होती की म्हणजे गुरुतत्व एक आहे. आपल्या सद्गुरूंना मनापासून साथ घाला, ते तुमच्या हाकेला धावून येतील. मग भलेही सद्गुरूंसमोर उभं झाल्यानंतर कुणी ओम साईराम म्हणेल, कुणी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ म्हणेल, तर कुणी म्हणेल श्री गजानन जय गजानन श्री गजानन जय गजानन. माऊली भक्त हो, तुम्हाला जर हा अनुभव आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हो, जय गजानन टाईप करा. आनंदी राहा, दुसऱ्यांना सुद्धा आनंदी ठेवा आणि दिवसातून एक वेळ तरीसुद्धा माऊलींचे नामस्मरण करा. जय गजानन, श्री गजानन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.